आज या ठिकाणी भव्य अशा प्रकारचे C B S E शाळा आणि रुग्णालय या ठिकाणी सुरू केलं. तेही मला त्यांनी सांगताना की हे मी आई वडिलांच्या नावे रुग्णालय आणि हे जे केंद्रीय विद्यालय आहे ते आई वडिलांच्या नावे सुरू केले. काय पाहिजे आपल्याला आणखी? हे केंद्रीय विद्यालय आज केंद्रीय विद्यालयाकरता जव्हारपासून या ठिकाणी माझ्याकडे चिठ्ठ्या मागायला येतात. हे प्रवेशाकरता मी सगळ्यांना प्रवेश देऊ शकत नाही. केंद्रीय विद्यालय विद्यालयामध्ये प्रवेश घेण्याकरता एक खासदार म्हणून मला दहा विद्यार्थ्यांचा कोटा आहे. पण आज एवढ्या मोठ्या प्रमाणात देशात आपण बघितलं तर आपल्या या ठिकाणच्या शाळा आणि केंद्रीय विद्यालय याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि म्हणून हा फरक भरून काढण्याकरता आज झडपोलीसारख्या ठिकाणी केंद्रीय विद्यालय सुरू होते, किती अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी गरीबातल्या गरीबा विद्यार्थ्याला सुद्धा राष्ट्रीय स्तरावरती शिक्षण घेण्याची संधी प्राप्त होणार आहे. या निलेशजीने की I P S, त्यानंतर राज्यसेवेमध्ये जे अधिकाऱ्यांची भरती याच्याकरताही याने अनेक प्रकारचे ट्रेनिंग सुरू केले. आणि आज जिल्हाभर, ठाणे जिल्हा असेल, पालघर जिल्हा असेल, त्यांनी वाचनालय सुरू केले. याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा, सार्वजनिक वाचनालय अशा प्रकारचे वाचनालय आहेत.